Jai Maharashtra public, it's me Tanmay. जाण्यासाठी mission successful, mission successful. हे कल्पेश, कल्पेश, आपली तयारी रेडी झाली ना सर्व?
मग शिवम शिवला टूंकार शिव शिवाला टू.
जय Maharashtra public, it's me Tanmay. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज, आज आम्ही चाललो तर कुठे चाललो? आम्ही चालतो मगमाला. एक मस्त की स्पॉट आहे, तिथं आम्हाला जायचं आहे. प्रॉपर ट्रेकिंगचा स्पॉट आहे तो. आज आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत फर्स्ट टाईम यूट्यूब कम्युनिटीमध्ये. फर्स्ट टाईम तो स्पॉट मी एक्सप्लोअर करणार आहे. तर चला, तुम्हाला दाखवतो कसा स्पॉट आहे तो आजचा. तुम्हाला डेस्टिनेशन दाखवतो आमची. इथून दिसते का? I guess नाही दिसत. तर आता मी आहे भोमच्या पेट्रोल पंपाजवळ आणि इथून दिसतोय ना हा जो tower, इथे आम्ही चाललो. जर तुम्ही माझा ब्लॉग इकडून बघत असाल, म्हणजे चिरनेर, भोम, आपला उरण साईडचा एरिया, तर तुम्हाला हा स्पॉट नक्की माहिती असेल. इकडे लोक गेलेले आहेत, बट जास्त जण माहिती नाही आहे. सो तो स्पॉट आपण आता एक्सप्लोअर करणार आहोत. मी आणि माझे काही फ्रेंड्स आहेत, आम्हीच तिकडे चाललो आहोत. कल्पेश, दिवेश, दीप, अजून आमचे दोन तीन मित्र येणार आहेत. थंडा वगैरे घेतला पियाला, पाण्याची बॉटल पण घेतलं. ट्रेकिंगचा स्पॉट आहे, सो वेळ लागेल आम्हाला पोहोचण्यासाठी, जाण्यासाठी. सो बघा सध्या काही ये गाडीवर मी आणि कल्पेश, आम्ही दोघं आहोत. कल्प्या, ऐकत ए, चलो अभी चलते, दाखवतो तुम्हाला स्पॉट. बघा, इथून हा रस्ता आहे भोमचा, टाकी गावचा. तिथून राईट साईडला मारला तर तुम्हाला खैरकाठी गाव भेटेल. इकडून समोर जाण्यासाठी इथून आपल्याला सरळ जायचं आहे. हे बघा आमची पोरा. हा बघा, हा आहे खैरकाठी गाव. हा तुम्हाला क्रॉस करायला लागेल इथपर्यंत जाण्यासाठी. या खैरकाठी गावातून राईट साईडला जायचं आहे आपल्याला.
हो हो. आणि त्या खैरकाठी गावात पोचल्यावर तुम्हाला इथेच गाडी लावायला लागेल. बघा आमची गाडी लावली. हे बघा ऑफिशियल ट्रेकिंग सुरू झाली आमची. चला रेडी झाली ऑफिशियली आमची.
बिसलरीची बाटली देतो, थम्सअप बाटली दे, तो दे.
इथून ट्रेकिंग आमची इथून सुरू झाली आहे मित्रांनो.
तन्मय ये गावरा
म्हणजे म्हणजे आपला हातान ब्लॉक
इथून जाऊ चला.
खाली करून दिला.
मारायला भेटेल.
हे बघा सामान पण घेतलाय, तिकडे खाण्यापिण्याची पण सोय केली आम्ही. तुला करी हो मग मी कसं येऊ? यो दिवेश मला सांगते बघ करी येशील काय? थोडंसं चाललो फक्त, दमलो. हातात थम्सअपचे बाटले आहेत, त्याच्यात फ्राईड राईस आहे. हू दमलो.
तन्मय शूज का घातले?
हा
शूज नाही.
मी शूज घातलेत because मला वाटलं ट्रेकिंग आहे डेंजरवाली, म्हणून मी शूज घातलेत.
हा
दिवेश, दिवेश, अपेक्षेची जास्त भरली, अपेक्षेची जास्त भरली, जाम जाम भरली.
थांब भरली उरी टाकू.
थोडं पावता येईल.
ओ my goodness, कसली वंड लाडू. मग वंड कसली आहे?
ती डागरा बिगरा टाकलेली ती बघली, आवडी खोलली
होय जा म्हणा.
काहीच ती बघा ती आपली मंजिल. वाटत असेल तुम्हाला खूप जवळ आहे बट खूप लांब आहे. बघा गाईस इथून रस्ता जो आहे तो खूपच डेंजर होतोय, चढण चालू इथे.
काहीच
दमाला तर होतंय, मी तर दमलोय.
बघ आपल्याला बनेल ना.
दिवेश दमलाच काय?
नजारा दाखव, नजारा. अरे कुठं काय नाही जमलो.
बघ
ए मुंगले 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 बघ, मुंगले बघ, नंतर डसतील डसतील, मुंगले बघ.
चला फटाफट, थोडासा राहिलाय गाईच, फक्त 5 ते 10 मिनिटं, 5 मिनिटं फक्त, चला फक्त 5 मिनिटं.
5 मिनिटं ना इथून फक्त मला 5 मिनिटं लागतील चढायला. दमलाच? दमलो. काल बघा आमचा दमलाय,
सगळ्यात दारव्हा लिमिट मध्ये केली असं ते औषध
मी पण दमलोय, पण दम दाखवायचा नसतो, द्यायचा असतो. ते बघा ते आमचे डेस्टिनेशन.
येणे पाहिजे, कालं पाहिजे पूर्ण.
ऑलमोस्ट 10 मिनिटाचा रस्ता झालाय.
हे दाखव. आम्ही असं फेमस झालं तर झालं त्यांना यार.
गायज तन्मयचा ब्लॉग आहे.
मला दाखव, मला दाखव, उलटा कर,
तन्मय बघा, हिरो बघा, ए हिरो.
सरळ कर.
गाईस, तुम्हाला एक प्रो टिप देतो, कधी पण जर तुम्ही ट्रेकिंगला आलात तर हे बघा असे काटे बिटेंचे रस्ते असतात, म्हणजे झाडं बिडं असतात, त्याच्यामुळे फुल टी शर्ट घालून या. तर तुम्ही फुल टी शर्ट घालून आलात तर तुमच्या हातापायांना इजा नाही होणार. हाफ पॅन्ट ठीक आहे, बट फुल टी शर्ट घालून या. सो फायनली आम्ही आता टॉवरच्या इथं पोहोचलेलो आहोत. जस्ट 1-2 मिनिटाचा रस्ता आमचा बाकी आहे. बघा तुम्ही, हाय समोर टॉवर आणि हे माझे मित्र चालतात.
आम्ही आलो आहोत चिरनेरच्या बुर्ज खलिफावर.
हा त्याच्या चिरनेरचा बुर्ज खलिफा, कडक नाव दिलास भाई. जर अजून कोणी येत असेल, म्हणजे दुसरी कोण लोक येत असतील तर बघा तुमच्या टाइम रस्ता पण बनवलाय. हे बघा आमची पोरं रस्ता दिसत वरतान. हा बघा बेस कॅम्प असा इथे. सो गाईज फायनली आम्ही आता आमच्या लोकेशनला पोहोचलेलो आहोत. हा बघा हा आहे टॉवर.
पाहिजे तयार नाही हो, दमलू ना पुरा आग टिमून गेलाय. काकडा काकडा. त्यामुळे ह्यो आपला पहिला बेस कॅम्प आहे हं. इथे आपल्याला चढायचं आहे.
भाई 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 यो टॉवर जाम उंच आहे.
अपेक्षेपेक्षा बाहेर आहे.
हा जाम अपेक्षापेक्षा जास्त उंच आहे ह्यो.
तोर तोर जरासा राहिला दादा.
काय चढू द्या. हा बघा गाईस, हा आहे टॉवर आणि आता आम्ही कम्प्लीट टॉवरच्या खालती पोहोचलेलो आहोत. दिवेश दिवेश चढायचं कुठून आहे?
त्यांना मी सांगला. इथून
इथून चढायचं का? हा बघा,
दम करा आणि जरा.
काय दम खाशील आता वरती डायरेक्ट दम खावाला.
हे बघा इथून चढायचा रस्ता आहे, तुम्हाला दाखवतो नीट.
चपला घ्या बोल, चपला घ्या, चपला घालू
गाईस बघा आमचा पहिला मकड चढलेला आहे.
नाही जमत, बुटा काढू नका.
इथं येण्यासाठी पण प्रॉब्लेम आहे आणि जर तुम्ही पावसाळ्यात आला नाही ते तर इथे पाखरं वगैरे लय डेंजर आहे.
नाही करतो
इथं पाखरं अशी चावताना भाई शपथ माहिती जाम चालू पाखरं. हे बघा नुसतं तोंडा बिंड चावली, टी शर्ट वगैरे ओलं झालंय. Tracking feel perfect.
दमली म्हणून.
साडू माझे बुट्टा येत
मग पहिले स्लिप होतात का बघ, नाही करायचा तो
जमल ना? कोण मी? तुला काय वाटलं मी काय असंच?
बकराचं डायरेक्ट पाय त्यावर.
साडू बुट्ट घेऊ का नको?
पहिले साराकटान काय बघ्या आयशी. वरती बघ, वरती बघ, वरती बघ.
वरती बघ. कॅन्सल करशील आम्हाला उतरायला लागेल खाली.
रुपेश
थोडा सपोर्ट आहे बाकी बघा ते बेस आहेत ना, मधीन मधीन बेस नाही ना.
हा चालू कर सर.
पाराचा नाही ना पोहोचली.
नाही नाही,
चला
पायऱ्या बघूनच चारा, पायऱ्यांवर पाय टाका.
ए चरू कसांची
दिवस त्याला सांग.
आता याला काय सांगू
आम्हीच कसं सरलं की मी ताणली.
इंग्लिश मध्ये सांगाल का याला? तन्मय. हा <laughs>
ते बाबा रा पाय दिला
चालू का चालू.
तन्मय सावकाश ये पण मला तुझी भीती वाटते, बाकी काही नाही. काय बोलतोय?
तन्मय घरात सांगून नाही ना आमची होत होता, कारण आणखी पारला बिरला न्याला बिला आम्ही घरात यावतो नाही. ये इथे डोंगराची उरू
तन्मय सावकाश हो बाबा,
जाता नाही होत, मी समजवलं माझं मी रात्री कधी चान्स नाही कोण जात नाही होते आमची
जरा पाय ठेव ना. हा तन्मय, तू मोबाईल बाबा, मोबाईल ठेव आई, तू शायनिंग नको मारू, तुझा ब्लॉग घाल.
गाईज तू हलतय,
तूच न्यावला तुझा
चल रे चल चल चल. पब्लिक बघा, जरासा रस्ता क्रॉस केला आत्ताशी. खलती बघा,
प्लॅटफॉर्म
दिवेश बघा, साडू काय शेव दिसव नाही. हे बघा, हाय करा हाय करा. यस, मला वरती जायला लागेल पहिले, वरती जाऊनच मी व्हिडिओ काढू शकतो.
बिंदास मोबाईल
आता ना अशी व्हिडिओ नाही करू शकत, लय रिस्की काम आहे अशी.
माझा फोर्थ टाइम आहे.
तो बघा कल्पेश हाय कर हाय. कल्पेश एकटा गलती आहे, बाकी दिवेश बघा बसलाय. साहिल साडू बघा चालतान, दीप साडू आहेत. काहीच खरं सांगताय, देवाची इच्छा असेल ना तरी पण नका येऊ, बरोबर ना बाई? खरोखर लय डेंजर आहे. ॲटमॉस्फिअर बघा कसला भारी ॲटमॉस्फिअर. जो तुम्हाला समोर दिसतोय तो आहे, हे कुठलं धरण आहे? ह्यो रानसई डॅम. हा बघा आहे रानसई धरण, पूर्ण भरलाय.
खाडी दिसते का कल्पेश?
Mission successful, mission successful. आणि हा समोर दिसतोय तो आहे कर्नाला किल्ला. हवा फास्ट चालू आहे. सध्या मी फर्स्ट फ्लोअरलाच आहोत. हो, कसे लोकेशन परफेक्ट आहे ना?
जबरदस्त.
दिवेश भाई माझा फोटो का नाही?
तन्मय भाई आया गाफालेली आहे म्हणजे.
दिवेश भाईचा फोटोशूट चालू आहे. काहीच दुष्काळ 13वा महिना, पाऊस पण आलाय. भाई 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 पाऊस पण आला तर आमचा उतराचा प्रॉब्लेम होईल. पण ठीक आहे उतरू, पाऊस खरोखर डेंजर आलाय. भाई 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 कसला पाऊस आलाय बघा.
बघा तिकडे डोंगरान कसला पाऊस पडतोय.
हा तन्मय त्याचा दुःखा बिगा मारलाय.
यावं पाय ठेवायचंय तुला पावलाटा फक्त.
यावं पाय ठेवलास का आलास?
अरे घाबरतो
त्या हा त्या हातावर जोर जास्त घड्याळ आहे ते.
एक काम कर, ते दोनांवर हात ठेवून टांग त्यावर.
अरे आणतो तू काय आणलं?
त्यावर धर आणि यावं
दीप त्या खाली राजा त्याच्या त्या दीप जा येरून नाही.
यो तुझा हात आहे ना, यावर पूर्ण जोर जे यो हात तुझा तरता ठेव फक्त सपोर्ट साठी.
हा
नाही यो आस्ती आस्ती खाली आहे.
हे मार्गदर्शक आणि हे शिष्य. आ सक्सेस. टेकतान तन्मय पाय खालती.
ये लांडीच्या आलाच आहे.
यो ब्लॉगर.
भाई पाऊस आला, फुल भिजलो. बघा फुल शर्ट बिर्ट सगळा भिजलाय, टी शर्ट बिशर्ट फुल भिजलोय. बट मजा आली चढून उतरायला, मजा आली. कल्पेश
नको केसांचा असं जाम आहे का मला तोंड जेवत नका नुसतं केस. तन्मय झोपू नको ग बस. ही चटणी.
आम्ही आता इथे चिकन राईस आणलेला आहे, थंड आणलेला आहे, तो प्यायला बसतो आणि जेवायला बसतो. अँड या मस्त की चढून उतरलो. हा बघा योच तो वरती टॉवर आहे. आणि येस ते आम्ही आणि येस आम्ही मस्त की चायनीज खावायला बसलो. होय
चले कल्पेश चले.
तर मित्रांनो हा बघा हा आहे टॉवर.
परफेक्ट टायमिंग पिवाचा होईल मग.
आणि आमचं झालं सर्व ट्रेक बिक करून, आता मी परत चाललोत खालती उतरताव. गाईस निघायचं का?
त्याचे तो आलबे
यो यो आमचा रस्ता दाखवणार आदिवेश.
उलट त्यांनी मधी नंदी जरा
सांगते ना रस्ता बनवते का या करते.
बुंजतय बुंजतय.
शिमगा खेळायला रे. कशी म्युझिक आहे रे.
तो का तुम्हाला रेट नाही अंगाचा?
गाईस चढताना तुम्हाला ऑलमोस्ट 40 to 45 minutes लागतील, बट उतरताना तुम्ही 15 ते 20 मिनिटात खालती उतरून जाल.
चढला हो.
सो ट्रेकिंग फक्त चढतानाच हार्ड आहे, जी सगळ्या ठिकाणी असते. सो गाईज आम्हाला जाम मजा आली ट्रेकिंगला. मस्त चढलो उतरलो, जाताना 40 मिनटं लागलं, येताना आम्ही 10 ते 15 मिनिटामध्ये उतरलो. जाताना भाई घाम बी मला वरती पोचतो ना पाऊस आला फुल, सगळा भिजलो.
जेव्हा पण ट्रेकिंगला येता स्वतःची काळजी घ्या, लक्ष द्या, कुठल्या गोष्टी कशा चालल्या सगळ्यांकडे फोकस ठेवून लक्ष द्या. बाकी या ट्रेकिंग करा, मजा करा लाईफमध्ये. ट्रेकिंग केल्यावर बॉडीची हालचाल होते, शरीरामध्ये एक वेगळी एनर्जी निर्माण होते आणि एक खूप असं मनाला शांती भेटते. बाकी आमची शांती बघा पुढं चालली. कल्पेश, ए कल्पेश, शांती कल्पेश बघा असं रस्ते द्यायची. काका तुम्ही इथलंच ना? इथे येतात लोक फिरायला?
नाही.
नाही येत? हा कधी बांधला?
लई वर्ष झाले त्याला.
लय वर्ष झाले. किती वर्ष झाले पण?
तेव्हा आमचा जन्म नव्हता.
बाबा एवढा अगोदर बांधला.
मग
आणि हा जो एवढा सामान आहे तो कसा का वरती नेला मग?
तो रोड होता ना तो.
कुठून रोड होता?
कलावरची.
इथून मागची रोड होता?
हो.
कल्ले कल्ले गावातून.
कले कले गावात.
आणि तिथून सगळं सामान वरती नेला.
वरती नेला.
आता रोड कुठे येतो?
आता नाही रोड, आता बुजला सगळा.
तो खूप अगोदरचा रोड होता का?
खूप अगोदरचा.
तरी पण 20-30 वर्ष झाले असतील ना?
जास्त.
जास्त झाले, 30-40 वर्ष झाले असतील याला, या टॉवरला.
मग जास्त झाले.
जास्त झाले.
मग माझं जवळजवळ 45 वय आहे.
वा वा वा. हां.
ते माझे अगोदरच राहिलं.
अच्छा, ओके ओके.
बरं.
अजून काय सांगाल इकडच्याबद्दल, टॉवरबद्दल?
आता काय नाही माहिती तेवढं.
बांधला कशासाठी टॉवर पण हा?
तो बांधला याच्यासाठी ना तो, आपले ते नांगुटण्याला बघा एक टावर आहे त्यांचा.
नागोठण्याला. हां, तिथून रेंज येण्यासाठी.
हा, मग त्यांचा. हा, रेंज असं.
ओके ओके. खूप मोठा टॉवर आहे.
लय.
जाम दमलो काका. चला का, धन्यवाद हा. काहीच बघा आपल्या इकडचे रहिवासी भेटले. तुम्ही खैरकाठी गावातले ना?
हा, खैरकाठी गावात.
खैरकाठी गावातले आपल्या रहिवासी भेटलेत. त्यांनी आपल्याला इथला जो टॉवर आहे त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन दिली का हा जो टॉवर आहे तो ऑलमोस्ट 50 वर्ष अगोदर बांधला ना काका?
बरोबर.
हा, या टॉवरला एवढा अगोदर?
तरी 100 वर्ष झालं असतं. मग एवढं अगोदर.
ठीक आहे, म्हणजे 50 ते 100 वर्ष, 100 वर्ष झाले असतील.
हो, 100 वर्ष नक्की. जास्त पण कमी नाही हा, कारण आता पूर्णपणे साठला आहे ना तो.
हां हा, पूर्ण सडलाय तो टॉवर.
हो हो हो, सगळं हलतंय तो कधी.
वरती पूर्ण हालतो टॉवर तो काका. जास्त लोक येत नाही ना?
हा.
जास्त लोक येत नाही का इथं?
नाही नाही नाही, फक्त उन्हाळचे येतात.
उन्हाळ्याचे आहेत का?
हो, उन्हाळचे येतात.
आम्ही पावसाला चालवत काका.
बरं.
तर टॉवरवर कोण कोण राहायचे?
ते तिकडचे राजे कल्लेवाडीतले.
कल्लेवाडीतले राहायचे का लोक?
हो.
वॉचमॅन राहायचे?
हा, वाचमेन.
कधी? खूप जुनी गोष्ट आहे ना पण ही.
मग खूप जुनी गोष्ट आहे.
याच्या बघा, ह्याच्या बघा.
जुनी गोष्ट आहे ती. तो कमलाकर टाकले, एक गणेश म्हात्रे, तो ते असे दोन वॉचमॅन ते एक दिवशी एक नाईट असलं रात्रीचं राहायचे.
हां. हां, तिकडे रूम पण आहे मस्त की असं राहायला बिहायला रूम आहे.
हो हो हो, सगळा सगळा मोठा आहे.
पूर्ण सडले रूम पण आहे तिथं, मोठ्याच्या मोठा हॉल पण आहे. आणि वरती पण खूप काय आहेत.
हो
ते टॉवरशी हे करायची का, निगराणी करायची का आसपासच्या एरियाची?
हो, निगराणी बरोबर.
कशाला पण निगराणी कशाला करायची?
ती निगराणी असंच म्हणजे याच्यासाठी ती करायची ते आपले डिस वरती बसवलेल्या याचे काय.
अच्छा, ओके ओके. हां, डिश अँटेना लावलेत वरती.
हो हो हो, अँटीने लावले सर्व, लय लावले होते, पण ते पडले अर्धे.
हां, खूप लावलेत, अजून पण आहेत अँटेनाच. पडलेत का?
हो.
बघा गाईस, तुम्हाला जेवढी माहिती देता आली तेवढी मी दिली. काकांनी आपल्याला मस्त माहिती सांगितली. माझा आवाज लागलाय, बट तुमच्यासाठी ब्लॉग बनवतो. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पक्के पक्के सबस्क्राईब करा, पैशाला पाहिजे पक्के. आणि बघा, हा आहे खैरकाठी गाव. इथं आम्ही आता पोचलो. आमच्या गाड्या पण लावल्या तिथंच. पावसाने पण दस्तक दिली. आ ढग बघा, ढग बघा. बाकी गाईस बघा, आता मी खैरकाठी गावात आहे. आम्ही आता इथून चाललो. मोबाईलमध्ये चार्जिंग पण कमी आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल, जी का नक्कीच आवडेल, because मी बनवले, आवडले असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बाकी या, thank you, bye bye.